साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
कोंतेवबोबलाद ता.जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेचा गुणवत्ता शोध व डॉक्टर पतंगराव कदम शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश. सन 2023-24 या शैक्षणिक वर्षामध्ये जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या गुणवत्ता शोध परीक्षेत व डॉक्टर पतंगराव कदम शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा कोंतेवबोबलाद येथील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट यश संपादन केले. विजयालक्ष्मी राजकुमार तेली, इयत्ता पहिली, जिल्ह्याचा गुणवत्ता यादीमध्ये सहावा क्रमांक मिळाल्याबद्दल ग्रामपंचायतीचे सरपंच सौ राणीताई मुरलीधर जगताप, शाळा व्यवस्थापन समितीकडून कुमारी विजयालक्ष्मी राजकुमार तेली या विद्यार्थिनीचे यथोचित सन्मान करण्यात आला. ग्रामपंचायतीचे उपसरपंच व सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य, मुख्याध्यापक श्री चिंचोळी सर, सौ सिंधू होती मॅडम, श्री मंजुनाथ बनसोडे सर, कांतेश सन्नोळे सर, श्री माळी सर, तसेच केंद्रप्रमुख संभाजीराव जगताप, पंचायत समितीचे विस्ताराधिकारी व गट शिक्षणाधिकारी यांचे विशेष मार्गदर्शन लाभले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.